नेहमी नेहमीचाच पनीर मसाला आणि काजू मसाला खाऊन तुम्ही जर खरंच कंटाळला असाल तर असा mashroom masala तुम्ही नक्की करून खा. अशी भाजी घरी बनवाल तर हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाबा यावरची टेस्ट तुम्हाला आठवणारच नाही. या भाजीसाठी आपण काजू नाही का पनीर नाही, परंतु भाजीची टेस्ट म्हणाल तर लाजवाबच लागते अगदी. तुम्ही तुमच्या संडे स्पेशलमध्ये अशी भाजी नक्की ट्राय करून पाहू शकता. मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर वेळ न घालवता आपण आता मशरूमची भाजी करायला सुरुवात करूया. इथं पाव किलो मी बटन मशरूम घेतलेले आहेत. ते सगळ्या प्रकारचे आहेत, छोटे मोठे सगळ्या प्रकारचे घेतलेले आहेत आपण. आणि हे साफ करण्यासाठी याला का नाही सगळीकडून खत लागलेलं असतं त्यामुळं आणि माती लागलेली असते, ते काढण्यासाठी आपण गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरू शकतो. इथं मी पाव कप गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि असं पीठ टाकून आपण चोळून चोळून त्याचे सगळं खत आणि बाकीची जी माती आहे ती सगळी काढून टाकणार आहोत. हे असं केल्यामुळं मशरूम अगदी स्वच्छ होतात, सगळं त्याच्यावरची जी घाण लागलेली असते ती निघून जाते. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक निवेदन करते, व्हिडिओवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन पदार्थ पाहता येतील. इथं पाहू शकताय पीठ लावून आपण मशरूम चोळून धुतल्यामुळं अगदी पांढरे शुभ्र आपले मशरूम झालेले आहेत. आणि आता आपण हे मशरूम चिरून घेणार आहोत. मोठे मशरूम असतील तर 4 भाग करायचे आहेत आणि छोटे मशरूम असतील तर 2 भाग करायचे आहेत. आणि मशरूमची दांडी खूप मोठी असेल तर साईडचा भाग आपण थोडासा कट करून घेणार आहोत, परंतु देठ असेल तरीही चव छान लागते भाजीची, शिजतातही लवकर, कारण हे बटन मशरूम आहेत. आता मशरूमबद्दलची टीप सांगायची तर बाजारातून आणल्या आणल्या मशरूम लगेच त्याची भाजी बनवावी, फ्रीजमध्ये ठेवू नयेत, नाहीतर त्याला फंगस सुटते. आता हे मशरूम मी थोडे वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आणि त्यामध्ये थोडंसं आपण हळद टाकलेली आहे. हळद टाकून मशरूम छान आपण शिजवून घेतले तर त्याला जे काही फंगस वगैरे लागलेले असेल तेही पूर्ण निघून जाते आणि शिवाय हळदीची चव आपल्या मशरूमला लागते. आता आपण सुरुवातीला भाजीचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी आपण खडे मसाले घेतलेत. त्यामध्ये 1 चमचा जिरे, थोडंसं दालचिनी, 2 काळी मिरी, 2 लवंग, 1 मसाला वेलची आणि 1 छोटी वेलची आपण त्यामध्ये घेतलेली आहे. त्यातच आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्यामध्येच आपण 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. ते आता आपण सगळे परतून घेणार आहोत तेलामध्ये छान. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपण परतणार आहोत, कारण की आपल्याला ह्याची ग्रेव्ही छान दाट झाली पाहिजे भाजीची. आता थोडा कांदा लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 मोठे चिरलेले टोमॅटो घालणार आहोत, तेही छान परतून घेणार आहोत. तर एक टीप सांगते, कांदा आणि टोमॅटो चांगले लवकर परतून होण्यासाठी आपण त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलं तर हे लवकर शिजतं. आता इथं मी मोठे 2 चमचे भरून मगज बी घेतलेला आहे. आपण इथं काजूचा वापर करणार नाही. मगज बी हे शरीरासाठी चांगले असतात, कमी फॅट्सवाले असतात. इथं पाहू शकताय तुम्ही, मी इथं 1 चमचाभर मीठ टाकले थोडंसं, की जेणेकरून हा सगळा मसाला आपला लवकर शिजला पाहिजे. आता त्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या आपण तोडून घातलेल्या आहेत. तुम्ही अगोदर तेलामध्ये परतल्या तरी चालू शकतात, परंतु तेलाला मिरचट वास येतो, त्याच्यामुळे मी जरा उशिरा घातलेले आहेत.
सगळा मसाला लवकर शिजण्यासाठी आपण झाकण लावून 10 मिनिटं ठेवणार आहोत. आता पुढील क्रिया म्हणजे आपण जे भाजीमध्ये जे मसाले वापरणार आहोत ते आपण भिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये मोठे 2 चमचे लाल तिखट घेतलेले आहे, 2 चमचे जिरे पावडर घेतले, 2 चमचे धने पावडर घेतले आणि 1 चमचाभर आपण हळद घेतलेली आहे. धने पावडर ही जिरे पावडरपेक्षा जास्त वापरायची आणि यामध्ये एक मोठा चमचा भरून मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुम्ही विकतचा वापरा किंवा घरी बनवलेला वापरला तरी चालू शकतो. आता हे मसाले आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. हे पाण्यामध्ये भिजवले मसाले की भाजीला टेस्टही छान येते आणि भाजीला रंगही सुंदर येतो आणि भाजी लवकर मुरते. हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये असेच मसाले पाण्यामध्ये अगोदर भिजवून ठेवलेले असतात आणि त्यामुळे त्यांच्या भाजीचा रंग आणि स्वादही छान येतो. चला तर आपली बाकीची सगळी तयारी झालेली आहे, तर आपण भाजी तयार करायला घेऊया. सुरुवातीला आपण कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेणार आहोत आणि त्यामध्ये 1 चमचा भरून बटर घालणार आहोत. बटर ऐच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर, परंतु बटरने टेस्ट खूप सुंदर येते. आणि मगाशी जो आपण मसाला शिजवून घेतला होता त्याचं मी छान वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि वाटण करताना एकदम फाईन पेस्ट तयार करायची. जेवढी तुमची बारीक पेस्ट असेल तेवढी तुमची भाजी सुंदर होणार आहे. इथे पाहू शकताय पेस्ट किती बारीक मी दळलेली आहे, त्यामुळे भाजीला एकदम टेक्स्चर छान येतं आणि भाजी छान होते. आता हे झाकण ठेवून आपण छान वाफ काढून घेणार आहे त्या मसाल्याला, की जेणेकरून तेल लवकर सुटेल आपल्या भाजीला. आता झाकण ठेवल्यामुळे आपली भाजी लवकर तेल सोडलेली आहे. तर आपण जे भिजत घातलेले मसाले होते आपले लाल तिखट आणि बाकीचे गरम मसाले, ते आपण आता त्या भाजीच्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता परत हे सगळं आपण छान परतून घेणार आहोत. पाहू शकताय एक आपले मसाले भिजत घातल्यामुळं भाजीला रंग किती सुंदर आला आहे तो. अगदी विकतच्या भाजीला जसा रंग असतो तसा रंग आलेला आहे. आता भाजीला पूर्ण तेल सुटल्यानंतर जे शिजवलेले मशरूम आहेत ते आपण आता भाजीमध्ये घालून घेणार आहोत. या मिश्रणामध्ये मशरूम आता आपण 4 ते 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. तुम्हाला भाजीच्या कलरवरून आणि टेक्स्चरवरून समजलाच असेल की अगदी भाजी आपली रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल झालेली आहे. भाजीचा कलर अगदी सुंदर आलेला आहे आणि टेस्ट म्हणाल तर खूप सुंदर आहे. अगदी भाजी तयार झाल्यानंतर शेवटी अगदी घरातील जी काढलेली साय असते दुधावरची ती मी 2 चमचे फेटून घातलेली आहे. तुमच्याकडे जर क्रीम असेल तर तुम्ही क्रीमही घालू शकता, परंतु त्याच्यामध्ये साखर असते विकतच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे मी इथं घरातील सायचा वापर केलेला आहे. आणि छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी शेवटी घालायची. त्यानंतर अगदी एकच उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता वरून थोडंसं मी मीठ घातले, कारण आपण सुरुवातीला अगदी थोडंसं मीठ घातलेलं होतं. भाजीला चव येण्यासाठी आपण थोडंसं मीठ घातलेले आहे. आपण यामध्ये अगदी अर्धा चमचा, अगदी छोटा अर्धा चमचा मी इथं साखर घातलेली आहे. साखर का घालायची तर आपले बाकीचे जे पदार्थाची चव असते ती खुलून येते छान. आता यामध्ये मी 1 चमचाभर कसुरी मेथी चुरून घालणार आहे. कसुरी मेथी वरून शेवटी घालायची, त्यामुळे भाजीची चव अगदी सुंदर होते.
असा हा रेस्टॉरंटपेक्षा किंवा ढाब्यापेक्षा घरातीलच वस्तूंपासून बनवलेला mashroom masala आपला तयार झालेला आहे. घरामध्ये कोणताही सण असू दे किंवा पाहुणे येणार असू दे, त्यावेळेला नेहमीच पनीर करण्यापेक्षा अशा mashroom masala तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी रेस्टॉरंटपेक्षा किंवा ढाब्यापेक्षा सुंदर लागतो. भाजी अगदी ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल लागण्यासाठी आपण वरून 1 चमचा बटर घातलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी खरंच आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू अशाच एका झणझणीत रेसिपीसह. धन्यवाद.